नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रीयाळ शेठची मिरवणूक काढली जाते. महाराष्ट्रासहित भारतातली दक्षिणेतली काही राज्य श्रीयाळ शेठचा हा उत्सव साजरा करत असतात. बरं, आता श्रीयाळ शेठ हा दरवर्षी तयार केला जातो, त्याची मूर्ती तयार केली जाते, त्याची मिरवणूक काढली जाते. आता ही पारंपरिक पद्धत, या पद्धतीमध्ये दिवसेंदिवस बदल होत गेला. एकेकाळी जुनी वाद्य वाजवल्या जाणाऱ्या श्रीयाळ शेठच्या समोर आता डीजेच्या गाड्या येऊन उभा राहिल्या. आता डीजेच्या गाड्या जरी आल्या तरी दरवर्षी ग्रामीण भागामध्ये आजही श्रीयाळ शेठची मिरवणूक काढली जाते. पण नव्या पिढीला हा श्रीयाळ शेठ आहे तरी काय, तो राक्षस आहे का देव आहे का राजा आहे, नेमकं याबद्दलची माहिती नाहीये. या श्रीयाळ शेठच्या बाबतीतली आतली माहिती किंवा याच्याबाबतची असलेली नेमकी कथा काय आहे आणि श्रीयाळ शेठची मिरवणूक नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी का काढली जाते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. तर ही घटना आहे साधारणतः तेराशे तेरावं शतक संपताना आणि चौदावं शतक सुरू होत असताना. तेराशे शहाण्णव पासून या देशामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. त्याला बारा वर्षाचा दुष्काळ किंवा दुर्गादेवीचा दुष्काळ म्हणूनही ओळखलं जातं. या दुष्काळाच्या कालावधीमध्ये अनेक शेतकऱ्यांना, अनेक मजुरांना उपासमारीनं मरावं लागलं, त्यांचा मृत्यू झाला आणि मग रयत हतबल झाली होती. एक गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये परागंदा होत होती. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या सर्व राजांनी देखील हात टेकलेले होते. आदिलशाहीचं कदाचित त्या काळामध्ये राज्य होतं असं सांगितलं जातं. ही सगळी लोक परागंदा होत असताना श्रीयाळ शेठ नावाचे एक भले मोठे सावकार होते. त्यांच्या सावकारीची चर्चा अनेक राज्यांमध्ये होती. श्रीयाळ शेठने हे तितकंच दातृत्व देखील त्यांच्याकडे होतं. या दातृत्वामधूनच श्रीयाळ शेठ यांनी या परागंदा होणाऱ्या जनतेसाठी आपली धान्याची कोठारं खुली केली, आपली सर्व मालमत्ता पणाला लावली आणि लोक जगवण्याचा प्रयत्न केला. या त्यांच्या दातृत्वाच्या भावनेला अनेक लोकांनी त्यांचे उपकार मानले. दुसरीकडं आदिलशहाच्या दरबारात देखील याची चर्चा झाली. आदिलशहानं देखील या श्रीयाळ शेठचं म्हणजे श्रीयाळ शेठ सावकाराचं कौतुक केलं आणि त्यांना काय मागणं आहे तुमचं किंवा तुम्हाला याच्या बदल्यात काय देण्यात यावं याची विचारणा केली. श्रीयाळ शेठनं त्याच्यामध्ये एक दिवसाचं राज्य आपल्याकडं आपल्याला मागितलं, म्हणजेच एक दिवसाची राजा होण्याची विनंती त्यांनी केली आणि मग श्रीयाळ शेठला एक दिवसाचा राजा करण्याचं ठरलं. श्रीयाळ शेठला प्रचंड आनंद झाला. श्रीयाळ शेठ राजा होणार होता आणि या आनंदाच्या भरामध्ये, त्यांच्या आनंदामध्ये, त्यांच्या हर्षोल्लासामध्ये श्रीयाळ शेठ यांचा मृत्यू झाला.
राजाचा राज्य कारभार स्वीकारल्यानंतर काही वेळातच श्रीयाळ शेठचा मृत्यू झाल्यानंतर या श्रीयाळ शेठला औट घटकेचा राजा देखील म्हटलं जातं. त्याच्यामुळं या श्रीयाळ शेठचे उपकार या जनतेवरती होते. अनेक लोक या दुःखातून बाहेर पडली नव्हती. श्रीयाळ शेठचं दातृत्व हे अफाट होतं आणि मग त्यानंतर या लोकांना या राजाची किंवा या औट घटकेच्या राजाची जाण राहावी म्हणून एक श्रीयाळ षष्टी म्हणजेच नागपंचमीचा दुसरा दिवस हा सुरू झाला आणि या दिवशी श्रीयाळ शेठची पूजा करण्याचं ही प्रथा सुरू झाली. आता ही पूजा आजपर्यंतही गावाकडे सुरू आहे. गावातले कुंभार श्रीयाळ शेठसाठी राजवाडा बनवतात. त्याच्यामध्ये हा राजवाडा सजवून त्याच्यामध्ये श्रीयाळ शेठला बसवलं जातं आणि श्रीयाळ शेठची पूजा केली जाते. गेली अनेक वर्षापासून ही परंपरा आज तागायत गावखेड्यांमध्ये सुरू आहे. अलीकडच्या काळामध्ये श्रीयाळ शेठच्या या उत्सवाचं अपभ्रंश झाला आणि त्याच्यानंतर श्रीयाळ शेठच्या नावाचाही अपभ्रंश झाला आणि अलीकडच्या काळात श्रीयाळ शेठला शिराळ शेठ म्हणायला सुरुवात झाली. जो राजा राजवाड्यात बसवला जायचा तो हळूहळू मोठ्या मूर्त्यांच्या रूपामध्ये परिवर्तित झाला. त्याच्या मोठ्या मूर्त्या बनवू लागल्या. काही लोकांनी तर शिराळ शेठच्या नावाखाली या राजाचा राक्षस बनवून ठेवला, त्याच्या मिरवणुका काढायच्या आणि त्याला जाळलं जातं. अशा प्रकारच्या प्रथाही, काही चुकीच्या प्रथाही पडलेला आपल्याला पाहायला मिळतं. मात्र गावखेड्यामधली जी मूळ परंपरा आहे ती मात्र श्रीयाळ शेठसाठी रा-, एक राजवाडा बनवला जातो, त्याच्यात श्रीयाळ शेठला बसवलं जातं, त्याची पूजा केली जाते, हर्षोल्लास आनंदात त्याच्या, अं, त्याची ही पूजा केली जाते आणि श्रीयाळ शेठचं देखील नदीमध्ये विसर्जन केलं जातं. अशा गावखेड्यांमधल्या प्रथा आजही टिकून आहेत. श्रीयाळ शेठ बाबतीत असलेली ही माहिती अनेक संदर्भातून मिळत आहे. तुम्हाला देखील याबाबत काय वाटलं किंवा ह्या हा व्हिडिओ ऐकून श्रीयाळ शेठच्या प्रत-, अं, प्रथेबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.